आपल्या द- अ, सगळ्या घरामध्ये एसीबीचे अधिकारी आहेत, हे दाखल झाले आहेत. काय सांगाल त्याबद्दल थोडक्यात? आपल्या जी मालमत्ता आहे किंवा घरं आहेत किंवा आपले भावांची घरं आहेत, या ठिकाणी एसीबीची टीम जी आहे अचानक सगळ्या ठिकाणी अचानक दाखल झाले, काय सांगाल त्याबद्दल थोडक्यात?
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव Thackeray साहेबांशी मी निष्ठावंत सैनिक म्हणून राहिलेला आहे. ज्या दिवशी मला प्रथम अँटी करप्शन ब्युरोची नोटीस आली त्या दिवसापासून आत्तापर्यंत चौकशीला मी सामोरं जात आहे. त्यांना जी जी माहिती पाहिजे ती माहिती मी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांच्यापर्यंत मी पोचवलेला आहे. आणि मी परत सांगून आलो होतो की आत्ता तुमच्याकडे आलो हा शेवटचा आलो, ह्याच्यापुढे तुमची नोटीस आली, निरोप आला तर मी येणार नाही. त्याच दिवशी वाटलं की लोक माझ्यापर्यंत पोचतील. माझ्या मला मिळाल्या माहितीप्रमाणे कालपासून ही मंडळी दोन दिवसापासून रत्नागिरीमध्ये आहेत. रत्नागिरीच्या एका हॉटेलमध्ये ते उतरलेत, तिथून माझ्याकडे आज येणार. ह्या सर्व माहिती माझ्यापर्यंत पोचत होती, पोचलेली आहे. आणि मला माझी मानसिकता होती की वे माझ्या घरापर्यंत पोचणार, त्या अपेक्षेप्रमाणे ते आज माझ्या इथं तेलिया इथल्या मूळ घरी आलेले आहेत, जिथं राहतो तिथं आलेले आहेत. एक पथक आहे, इथं एक पथक आहे, नंतर हॉटेलला तिथे माझं छोटंसं हॉटेल तिथं पथक आहे. अशी माझ्यामध्ये चार एक पथकं या ठिकाणी कारवाईसाठी आलेली आहेत.
मग आज हे पथकं जे आलेले आहेत, आप-, आपल्यावर भविष्यात म्हणजे येत्या काही वेळात गुन्हा दाखल होऊ शकतो काय आपल्याला वाटतं?
भाऊ गेला? हां हा होऊ शकतो. त्यांचा तो त्यांना कसं सत्ता आहे, त्यामुळे सत्तेच्या अनुषंगाने आम्हाला त्रास देणं हे करू शकतात, करू शकतील सुद्धा, मला नाही माहिती. पण मी दोषी होऊ शकत नाही, कारण मी निर्दोष आहे. कारण मी काय आहे हे मला स्वतःला माहिती आहे, माझ्या कुटुंबाला माहिती आहे, माझ्या लोकांना माहिती आहे आणि माझ्या पक्षाला माहिती आहे. त्यामुळे मी कशालाही घाबरत नाही. तुम्हाला माहिती आहे की सीतेला सुद्धा अग्निपरीक्षा द्यावी लागली, तर मी तर काय, मी माणूसच आहे, तयारी आहे
आ-, आज आपल्यावर ही कारवाई होते, या पाठी तुमचा पक्ष तुमच्या पाठी ठामपणे उभा आहे.
शंभर टक्के. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा मी लाडका सैनिक होतो. त्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव Thackeray साहेबांचा मी आज लाडका आणि निष्ठावंत सैनिक आहे. त्यामुळे माझ्या पक्षाचा माझ्यावरती विश्वास आहे आणि माझा पक्षावरती विश्वास आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये माझ्या पाठीशी माझी जनता आणि माझा पक्ष निश्चितपणे आहे, त्याचा मला निश्चितपणे अभिमान आहे.
किशोरी पेडणेकर.
आज ही कारवाई होते ही न-, नेमकी तुमच्याच, अ, अ, अनुषंगाने होते की तुमच्या कुटुंबातल्या लोकांवरही आज कारवाई होते?
हाँ, शेट्टी.
हा, आता माझ्या अनुषंगाने माझी पत्नी, माझी मुलं, नाही म्हटलं तर माझे मोठे भाऊ, छोटे भाऊ, त्यांना स्वतःचा थोडाफार त्रास होऊ शकतो ना, होणार ना त्याचा त्रास
अ, संजय अ, अ, सुषमा अंधारे का बाइट होगा और किरीट सोमैया का बाइट होगा.
जर समजा आपल्याला, अ, गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली तर त्या कारवाईला सामोरं जायला आपल्याला काय?
शंभर टक्के. मी याच्या आधीच सांगितलेलं आहे की मी या कारवाईला काय घाबरत नाही, कारण मी कुठचा चूक केलेली नाही आहे, मी कुठं दोषी नाही आहे.
वो उसने सुबह के सब डाले होंगे तो सब डाले होंगे.
त्यामुळे मी निश्चिंत आहे. दिलेल्या प्रत्येक गोष्टीला सामोरं जायची माझ्या.